नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि सर्वच पक्षांच्या अगदी आढावा बैठका किंवा मेळावे सुरू आहेत. काल दिनांक 19 एप्रिल रोजी वाडा तालुक्यातील हॉटेल मूनलाईट येथे वाडा तालुक्याची शिवसेनाची कार्यकारिणी आहे, शिवसेना पक्ष आणि त्यांच्या ज्या अंगीकृत संघटना आहेत त्यांचा मेळावा आणि आढावा बैठक संपन्न झाली. अगदी 10 ते 15 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे खूप चर्चेमध्ये आले होते. भिवंडी लोकसभा आहे जी की भाजपकडे गेलेली आहे, कपिल पाटील हे भाजपचे उमेदवार आहेत. ती भिवंडी लोकसभा शिवसेनेकडे यावी अशी खदखद, अशी खंत मारुती धिर्डे यांनी व्यक्त केली होती. आणि तदनंतर असं सांगितलं जातं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची समजूत काढल्यानंतर आता त्यांनी कपिल पाटील यांचा प्रचार करण्यास होकार दिलेला आहे. त्यांचं भाषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. अगदी शिवसेनेची बुलंद तोफ म्हणून त्यांचा उल्लेख नेहमीच केला जातो. काही तांत्रिक अडचण होती, लाईट गेली होती, मात्र तरीही आपल्या एकदम कडक आवाजामध्ये त्यांनी आपलं भाषण रोखठोकपणे आपल्या भावना या ठिकाणी मांडल्या. काय म्हणालेत मारुती धिर्डे, ऐकूया.
आणि ज्यांच्या घराघरापर्यंत पोहोचणारे, तर कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही घरामध्ये कुठल्याही आपत्का विषय आला तर आपल्याला पहिलं नाव होते ते प्रकाश पाटील साहेब. या व्यासपीठावर बसणारे दुसरे माननीय मदन बुवा नाईक, त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती आहे. मला वाटतं ठाणा जिल्हा जवळ अर्धा महाराष्ट्र पूर्ण पिंजून काढला असेल असे ते प्रवचनामधनं, कीर्तनामधनं शिवसेनेचे कडवट शिवसैनिक म्हणून त्यांचा उल्लेख आहे. ज्यांनी 250-300 कोटीचा डोंगर, या विकासाचा डोंगर या मतदारसंघामध्ये ज्यांनी रचला ते तुमचे सर्वांचे आमचे आमदार शंकरजी मोरे साहेब, युवा नेते ओमदाजी, या संपूर्ण माझ्या महिला ताई आणि आमचे मित्र शरद पाटील. निलेश, तुझं पहिल्यांदा मी कौतुक करतो. तुझ्या नेमणुकीलाही मी आलो होतो आणि ती नेमणूक झाल्यानंतर तेव्हा असं वातावरण वाटत होतं का इथे आपण सभा येऊ, पण त्यावेळेस मला वाटतं 10 का 15 सुद्धा लोक नव्हती. काय निलेश, बरोबर ना? निलेश भट्ट तयारला गेलाय. आणि आपण त्यावेळेस एका कॉरीच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, तुम्ही असाच जेव्हा ना, आणि ही त्यांनी केलेली सुरुवात अगदी 5 ते 6 महिन्यामध्ये एवढा भरगच्च कार्यक्रम करू शकतो याचा संपूर्ण श्रेय निलेशला देऊ आपण. सर्वांच्या टाळ्यांच्या निलेशचा पहिला आपण सन्मान करू.
मित्र हो, शिवसेना कुठेही कमी नाही. इलेक्शन जातात येतात, तिकीट कोणाला मिळते, कोण येऊन येतोय, कोणाचं काम करावं लागते, परंतु आपण कडवट शिवसैनिक ही आपली ओळख कायम असली पाहिजे. आपल्या अंगातली आक्रमकता जर संपली तर आपल्याला कोणीही विचारणार नाही. गेल्या 10-15 दिवसामध्ये जे काय माझ्या मीडियाला आलो, काही लोकांना पटलं नाही पटलं, मी कडवट बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. जे मला नाही पटलं, त्याला मला खटकलं तर मी बोललो. बऱ्याच लोकांना असं वाटलं असेल तर मी हे बोललो ते बोललो, पण मी बोललोय. कारण बाळासाहेबांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली, पण वाढवण्याचं काम आमचे बुवासारख्या माणसांनी पूर्ण महाराष्ट्रभर अनेक आपले लोक आहेत, प्रकाश पाटील साहेब असतील, काही आमचाही खासदार वाटत असेल, तो अधिकार आम्हाला आहे ना. यावेळेस बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे, धर्मवीर दिघे साहेबांचे विचार कोणत्याही गुंडाळून ठेवत असेल आणि जर शिवसेना कोणाच्या दावणीला बांधत असेल तर तुम्ही आम्ही कडवट शिवसैनिक आहोत, आपण तर आवाज उठवणारच. तसा माझा जो काय 10-12 दिवसामध्ये काय माझ्याकडनं झालं, ती माझी स्वतःची खतखत होती. मला कोणी काय सांगितलं नव्हतं. वाटलं होतं मला भिवंडी लोकसभा आपल्याला काय नसावी, आपण कुठे कमी आहेत, हे काय ते उमेदवार बसले आपले आहेत ना आपले उमेदवार. कोणी कोणाची मस्करी समजू नये हे माझं तेव्हाचं बोलणं होतं. परंतु जे काय आपल्या वाटाडीमध्ये गोष्टी घडल्या असतील त्याचा मला काही देणं घेणं नाही. मला भिवंडी लोकसभा आपल्याला पाहिजे होती, माझा आग्रह होता, बाकी कोणाला वाटो नाही वाटो, आणि आपली ताकद आहेच ना. आणि अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस तो उठाव केला त्याच्यामध्ये ठीक आहे, जे काय झालं, काल आमची सभा झाली, सभेमध्ये पण जवळजवळ साहेब 70 ते 80% लोक शिवसेनेचे होते. एवढे पक्ष तुम्ही तर होता साक्षी, मी यांना फोटोही दाखवले, बरोबर आहे. हे सगळी परिस्थिती असताना वाटते ना, बरोबर नाही? आपण शिवसेने का कुठे आपण कमी पडतोय का? आपण किती वेळ काय ह्या गोष्टी करायच्या? आणि सगळ्यांना प्रेम दिलं ना, प्रेमात सगळं होते. पण कोणी कोणाची दादागिरी कोणाची काय असेल ना, ते कोणी स्वतःला समजू नये. आणि कोण कोणाला घाबरत नाही. प्रेमाने सगळं जग जिंकता येते, पण दादागिरी काय होतं का? म्हणून तुम्हाला मी सांगतोय, मुख्यमंत्री आपल्या शिवसेनेचा आहे. आपण जर भाजपने आपल्याला जर आपण मुख्यमंत्री आपण झालो, ही काय कोणाची मेहरबानी नाही. सत्तेच्या बाहेर फेकल्या लोकांना आपण तेव्हा घेतला आणि आपण मुख्यमंत्री झालो आणि त्यांना सत्ता घेतला, याचा अर्थ आपल्याच गरज अशी नाही, त्यांना पण गरज होती. जर आपला मुख्यमंत्री केला नसता तर ते सुद्धा सत्ता आले नसते, या लोकसभेला फार वेगळं काही झालं असतं. मी जास्त वेळ बोलणार नाही, परंतु तुम्हाला मी सांगतो, कोणालाही घाबरायची गरज नाही. शिवसैनिक हे आपण मजबूत आहोत. कोण काय करेल, कोण काय म्हणेल याची आपण पर्वा करायची नाही. तुम्ही कधीही आवाज द्या, हा संपूर्ण व्यासपीठ तुमच्यासाठी हजर असेल. त्यामुळं कोणाला न घाबरता शिवसैनिक जागेवर आहे.
आता निलेशनी गावगाव जाऊन शिवसेना उभी केली का नाही? आपण फक्त शिवसेनेच्या घरापर्यंत जा, प्रत्येक गावामध्ये बाळासाहेबांचा विचाराचा, धर्मराज दिघे साहेबांच्या विचाराचा आणि आपला मुख्यमंत्री जो काम करतोय त्याची प्रचिती तुम्हाला प्रत्येक गावात मिळेल. लोक फक्त आम्हाला जवळ घ्या, आमच्या पक्षात आम्हाला पक्षात आम्हाला सदस्य करा, अशा प्रकारे लोक आपल्याला गावात वाट बघतात. शापूरला काल बघितलं साहेबांच्या समोर अख्ख्या याद्या आल्या होत्या प्रवेशाच्या, साहेब बरोबर ना? किती प्रकारच्या साईडला असे बसले लोक. परंतु कालचा जो विषय होता तो आमचा एक लोकसभेचा विषय होता, सर्व पक्ष एकत्र होते. आज मला बरं वाटतंय, ते एकत्र असलं ना तर गुदमरते बोलायला, काय बोलतो ते समजत नाही, याला काय वाटते त्याला काय वाटते ना? ही शिवसेना घरी. अरे जे बोलत ते बोललो, चुकला मागला संपला, आहे का नाही? इथला इथं होते, आपलं कुटुंब आहे. त्या कुटुंबात जर कोणी घटक आल्यानंतर ना नक्की काय बोलायचं, याला काय वाटेल, याची सुरुवात काय होईल, असं जर बोलला पाहिजे, हे मनामध्ये आपले होते. किती असा दोन शब्द चुकलो तुम्ही मला माफ कराल, आहे का नाही? समजा माझा का चुकला मी परत सुधारेल, पण बाहेर टीका टिप्पणी होत नाही. परंतु काही लोक असे आहेत ते टपलेले असतात, कोण कधी बोलतोय काय लागते याच्याकडे नजर लावून बसले असतात. म्हणून तुम्हाला विनंती करतोय, काही कोणाला घाबरू नका. आम्ही सर्व पकड पाडला आपल्या सर्व सर्व हो, काय कोणची गरज नाही. कधी लावा फोन. आज मी बघितला कलेक्टर असू दे, प्रांत असू दे, SP, DSP सगळे येतात हो घरी. ही सत्तेची किमया आहे, बरोबर नाही? आणि जी साहेबांनी टाकलेला विश्वास, आपल्या मुख्यमंत्र्यांनी टाकलेला विश्वास, आणि सगळ्यांना माहिती आहे प्रकाश पाटील म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या गळ्यातला ताईत आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे एक प्रकाश पाटील आपल्या समोर आहेत ना, म्हणजे आपला मुख्यमंत्री आपल्या बरोबर आहे, संपलाच, आहे का नाही? त्याच्यामुळे कोणाला घाबरायची गरज नाही. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी आपले जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे साहेब यांनी अतिशय रोखठोक भाषेमध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलंय. बघा, शिवसैनिक कसा असावा, बाळासाहेबांनी नेहमीच सांगितलेलं आहे, शिवसैनिक हा आरेला कार्य करणारा असावा. तर धिर्डे साहेबांच्या रूपानं शिवसेनेचा एक ढाण्या वाघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या मनातली खदखद, कशी तुमच्या आमच्या सर्व शिवसैनिकांच्या मनातील खदखद धिर्डे साहेबांनी व्यक्त केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील चॅनल्सनी त्या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेला आपण बघितलं असेल, खळबळ उडून दिली होती. तर अशा प्रकारचं या ठिकाणी मार्गदर्शन धिर्डे साहेबांनी केलेलं आहे. यानंतर.